अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. हा सण वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला म्हणजेच दिवशी साजरा केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच कधीही नष्ट न होणारे मानले जाते. म्हणूनच या दिवसाला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. अक्षय तृतीया या दिवशी कोणतेही शुभ कार्य जसे की सोनं खरेदी, लग्न, गृहप्रवेश, नामकरण, वास्तुशांती इत्यादींना शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नसते. या दिवशी कुठल्याही वेळेस शुभ कार्य करणे फलदायी मानले जाते. विशेषतः सोनं किंवा चांदी खरेदी केल्यास तो मालमत्ता आणि संपत्तीमध्ये वृद्धी करणारा ठरतो असे धार्मिक श्रद्धेनुसार मानले जाते. या दिवशी अनेक धार्मिक व ऐतिहासिक घटना घडल्या होत्या. असे मानले जाते की या दिवशीच भगवान विष्णूचा सहावा अवतार वजा परशुराम यांचा जन्म झाला होता. त्यामुळे हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही साजरा केला जातो. याशिवाय महाभारतातील पांडवांना वनवासात असताना अक्षय पात्र मिळाले. जेवढं अन्न त्यातून घेतलं जायचं तेवढं नवीन तयार व्हायचं अशी ही कथा सांगितली जाते. अक्षय तृतीया या दिवशी दानधर्म, विशेषतः अन्नदान, जलदान, वस्त्रदान यांना अत्यंत महत्त्व दिले जाते. कारण या दिवशी दिलेले दान कधीच नाश पावत नाही अशी श्रद्धा आहे. अनेक ठिकाणी गरिबांना अन्नदान, पानपोई आणि विविध सेवा उपक्रम राबवले जातात. ब्रह्मदेवाने या दिवशीच सृष्टीची सुरुवात केल्याचा उल्लेख काही पुराणांमध्ये आहे. काही लोक याच दिवशी गंगा नदी पृथ्वीवर अवतरली असेही मानतात. त्यामुळे गंगा स्नानालाही विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीया हा सण उत्तर भारतात जितकाच महत्त्वाचा मानला जातो तितकाच तो महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी भाविक उपवास, पूजा, मंत्रजप, विष्णू किंवा लक्ष्मी देवीची विशेष पूजा करतात. लक्ष्मीपूजन करून समृद्धी आणि ऐश्वर्याची प्रार्थना केली जाते. तसेच नवीन वस्त्र, दागिने आणि शेतीसाठी नवे उपक्रम सुरू करण्यालाही उत्तम काळ मानला जातो. अक्षय तृतीया केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर सामाजिकदृष्ट्याही एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा सण आहे. तो आपल्याला दानशीलता, श्रद्धा आणि शुद्ध कर्माच्या महत्त्वाची जाणीव करून देतो.